वाचली, पण त्या सगळ्या पुस्तकांपैकी मला अत्यंत आवडलेलं पुस्तक म्हणजे स्वामी. लेखक रणजित देसाई. स्वामी ही एक कादंबरी आहे. स्वामी मराठी साहित्यातील एक संस्मरणीय कलाकृती आणि या कलाकृतीचे शिल्पकार म्हणजे रणजित देसाई. इतिहासाची साक्ष देताना नातांचा गंध कसा जपावा हे या कलाकृतीतून शिकावं. पेशवाईचा अस्त होत असताना मराठी साम्राज्याला स्वामित्व देणाऱ्या माधवराव पेशव्यांची ही कहाणी. स्वामी हा शब्द ऐकल्यावर आपल्या डोळ्यांसमोर काय येतं बरं? अर्थातच एखाद्या देवाची प्रतिमा येत असेल. पूर्वीच्या काळी स्त्रिया, राजे महाराजे, थोडक्यात उत्तराधिकारी, स्त्रिया पूर्वी आपल्या नवऱ्याला स्वामी म्हणायच्या. बऱ्याच हिंदी मराठी सिनेमातून, देवाधिकांच्या सिनेमातून आपण याचा प्रत्यय निश्चितच घेतला असेल. पण या कादंबरीचं स्वामित्व नेमकं कोणाचं आहे? मुखपृष्ठावर असलेल्या थेऊरच्या चिंतामणीचं की माधवरावांच्या पत्नी रमाबाईंचं? तर ते दोघांचंही आहे. माधवराव गजाननाला स्वामी म्हणायचे. तोच सगळं सांभाळणारा, त्याच्यामुळेच भवसागर तरला जातो म्हणून तो स्वामी. आणि मराठी साम्राज्याचा अखेरचा पेशवा, अखेरचा स्वामी, ज्यानं पानिपतात ढासळलेली मराठी साम्राज्याची दौलत पुन्हा सावरण्याचा प्रयत्न केला, ते म्हणजे माधवराव पेशवे, रमाबाईंचे स्वामी. स्वामी ही कादंबरी अतिशय देखणी आहे. ही कादंबरी वाचताना आपण थेट त्या काळात जाऊन पोहोचतो. त्यावेळचं पुणं, तिथली समाजव्यवस्था, आजूबाजूला असणारी माणसं, त्यांचा पेहराव, त्यांच्या मनाची मांडणी, ह्या सगळ्या गोष्टी आपल्या आजूबाजूला घडतायत की काय असंच वाटत राहतं. रमाबाई आणि माधवराव यांच्यातील सुंदर नातं आपण अगदी जवळून अनुभवतो. माधवराव, रमाबाई यांच्यापासून ते अगदी गोपिकाबाई, पार्वतीबाई, सखाराम बापू, रामशास्त्री या प्रत्येकासोबत आपण जगतो, अगदी निजामासोबत सुद्धा. या प्रत्येक पात्रांच्या तोंडी असलेली भाषा आपल्याला भावविश्वात रमायला लावते. रमाबाई आणि माधवराव यांच्यातील संवाद ऐकल्यावर आपणही रोजच्या जीवनात पेशवाईची भाषा वापरावी असंच वाटत राहतं. स्वामी या कादंबरीचे कथानायक म्हणजे माधवराव पेशवे. त्यांचा गरारी बाणा, दूरदृष्टी, निसर्गाप्रती प्रेम ह्या सगळ्या गोष्टी आपल्याला विविध प्रसंगांमधून अनुभवायला मिळतात. त्यांचा संघर्ष हा कायम तीन पात्रांवर होत राहिला: कौटुंबिक कलह, निजाम हैदरसारखे शत्रू आणि तिसरा आंतरिक शत्रू म्हणजेच त्यांना जडलेला क्षयरोग. पण तरीही या सगळ्या गोष्टी बाजूला सारून मराठी साम्राज्याची घडी पुन्हा कशी बसवायची याच्याच मागे ते लागलेले असायचे. आणि याच धारधार करारी व्यक्तिमत्वाची वज्रमूठ आहे रमाबाई. रमाबाई आणि माधवराव यांच्यातील संवाद नवी प्रेमाची परिभाषा निर्माण करतात. पतिप्रेमासाठी रमाबाई सतीसुद्धा गेल्या होत्या.
स्वामी या कादंबरीची भाषा पेशवाईला साजेशी असून लेखणीत पेशवाईला पुन्हा उभारण्याचं सामर्थ्य आहे. मुखपृष्ठावर थेऊरच्या चिंतामणीचं छायाचित्र असून ते स्वामी या नावाला यथार्थ आहे. तर मलपृष्ठावर रणजित देसाई यांचं छायाचित्र आहे आणि ते वपू काळे यांनी काढलेलं आहे, हे विशेष. तसं पाहायला गेलं तर कादंबरीला जाडी जरूर आहे, पण वेगही तितकाच आहे. अशी ही कादंबरी सर्वांनी जरूर वाचावी. धन्यवाद.